शिवसेनेची जी खटला झाला त्यांनी पुन्हा चुकीचं आर्ग्यू केलं. शिवसेनेच्या वकिलांनी त्यांनी एका मिनिटात खटला संपला. एक चार पाच दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टात झालं ते खुणाजी चिन्हाची त्यांनी थोडंसं काय म्हटलं की आम्ही जानेवारीमध्ये ऐकतो, म्हणजे बरोबर सगळ्या निवडणुका संपल्यावर ऐकतो. त्याला मुद्दा मांडायला पाहिजे होता, तो चुकला तो, की बरोबर आहे, निवडणुका लढतात पक्ष, रोजच लढतात, काल बी लढले, पण प्रत्येक नागरिक दोन निवडणुका लढतो, राज्याची निवडणूक आणि देशाची, तर केंद्रीय निवडणूक आयोग आणि स्थानिक निवडणुका ह्या जिल्हा परिषद महानगरपालिका त्या आम्ही लढतो, त्या दहा दहा वर्षे झालेल्या नाहीत. त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरची घटना दुरुस्ती भाजप सरकारनं पाक मोडून काढलेली आहे आणि त्यामुळे माणसांना आपला नगरसेवक, आपला पंचायत समिती सदस्य निवडायचा अधिकार नाही आहे. त्यामुळे हा वेगळा विषय आहे. त्याकरता तुम्ही आम्हाला चिन्हाचं निर्णय लवकर द्या या निवडणुका होण्यापूर्वी. एक बाजू मांडली गेली नाही, मला वाटतं आता आणखी मांडली तरी चालेल. दहा वर्ष निवडणुका झाली ते सांगितलं का तिथं? विसरली ते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.